नमस्कार. रागिणीने आता भूमीला किडनॅप करून ठार मारण्याचा प्लॅन तयार केलेला असतो. त्यासाठी रागिणीने आपल्याच एका माणसाला हे काम दिलेलं असतं. तो माणूस दुसरा तिसरा कोणी नसून दीपक असतो, ज्याने रागिणीच्या सांगण्यावरून भूमीच्या नवऱ्याच्या गाडीचा ब्रेक फेल केलेला असतो, म्हणजेच आकाशच्या गाडीचा. त्यामुळे आकाशच्या गाडीचा अपघात झालेला असतो मागे काही महिन्यांपूर्वी. आणि अशातच आता तो दीपक रागिणीला म्हणत असतो, मॅडम पुन्हा एकदा तुम्ही मला हे नवीन काम देताय, त्याचे वेगळे पैसे मोजावे लागतील. रागिणी म्हणत असते, माहिती आहे मला, पण काम चोख झालं पाहिजे. त्यावर तो माणूस म्हणत असतो, माझं काम नेहमीच चोख असतं, पैसे तयार ठेवा, रात्रीच्या रात्री काम थत्ते करतो. आणि अशातच आता थेट रात्र झालेली असते. रागिणीने दाराची बेल वाजल्यावर दीपकला आत घेतलेलं असतं आणि तो आत आल्यावर रागिणी इशाऱ्याने म्हणत असते, ते बघ समोरचा बेडरूम आहे ना, तो त्या भूमीचा बेडरूम आहे. त्या बेडरूममध्ये शिरून तुला तिला फरफटत बाहेर काढून थेट तिला संपवायचं आहे. त्यावर दीपक म्हणत असतो, हे तर माझं रोजचं काम आहे, काळजी करू नका तुम्ही, मी काम पार पाडतो तोपर्यंत तुम्ही माझी कॅश तयार ठेवा. रागिणीने त्याला थेट त्या बेडरूमकडे पाठवलेलं असतं. तो आता एकदम हळूहळू पावलं टाकत त्या दिशेने जात असतो. भूमीला आकाशला याबाबत काही माहिती नसतं की थोड्या वेळानंतर त्यांच्याबरोबर काय घडणार आहे. आणि अशातच आता भूमीला तहान लागल्यामुळे भूमी उठलेली असते आणि थेट ती आता पाणी पिण्यासाठी किचनच्या दिशेने जाणार असते. तेवढ्यात आकाश म्हणत असतो, काय गं भूमी, एवढ्या रात्री का उठली आहेस तू? त्यावर भूमी म्हणत असते, आकाश आपल्या रूममधलं पाणी संपलंय, आलेच मी पाणी घेऊन. त्यावर आकाश म्हणत असतो, ठीक आहे ये लवकर. आणि लगेचच भूमीने आपल्या बेडरूमचं दार उघडत थेट बेडरूममधून बाहेर येत दाराला कडी लावत थेट ती आता किचनच्या दिशेने गेलेली असते. पण या दीपकला याबाबत काहीच माहिती नसतं की ती दाराच्या बाहेर कधी आली. आणि लगेचच आता दीपक दार उघडून आत जातो तर आतमध्ये फक्त आणि फक्त आकाश आणि आकाशची मुलगी असल्यामुळे दीपक कन्फ्यूज होतो. आणि अशातच आता भूमी जेव्हा पाणी घेऊन येते ती स्वतःशी बोलत असते, दाराला तर मी बाहेरून कडी लावली होती, मग कडी कोणी उघडली आणि आत कोण असेल? हा नाना प्रकारचा विचार आता भूमीच्या मनात आलेला असतो. आणि शेवटी भूमीने दार लकटून आत पाहिलेलं असतं तर एका व्यक्तीच्या हातात चाकू असतो आणि तो आकाशच्या दिशेने असतो. भूमीला थोडा गलतफहमी होते आणि लगेचच भूमीने दार उघडून त्या व्यक्तीला थेट धरत दरवाजावर आपटलेलं असतं. अचानकपणे झालेल्या हल्ल्यामुळे तो व्यक्ती घाबरतो आणि लगेचच आता त्या व्यक्तीने पटकन उठून भूमीला थेट एक स्प्रे मारत तिला बेशुद्ध केलेलं असतं आणि शेवटी तिला फरफटत रागिणीच्या रूममध्ये नेऊन ठेवलेलं असतं. रागिणी म्हणत असते, काय बावट आहेस का तू, इथे का आणलंस हिला? त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, अहो खूप मोठी गडबड झाली, तुम्ही मला या रूममध्ये पाठवलं ना भूमीच्या, पण तिथे ती नव्हती, ती मागणं आली. अहो सगळा पंचायत झाली असती, पण नक्की नशीब मी तिला बेशुद्ध केलं नाही तर आज सगळा भांडाफोड झाला असता. त्यावर रागिणी म्हणत असते, ठीक आहे, आता काय करायचं ठरवलं आहेस? त्यावर दीपक म्हणत असतो, आता तर हिला तुम्हीच बघा काय करायचं ते, मी इथून निघतो. त्यावर रागिणी म्हणत असते, अजिबात नाही, हिला कायमस्वरूपी संपवल्याशिवाय तू इथून जायचं नाही. त्यावर लगेचच दीपक म्हणत असतो, आता या पुढचं काम माझं नाही आहे, तुमचं आहे. मी हिला बेशुद्ध करून तुमच्या ताब्यात देतोय, बाकी तुम्ही बघा काय करायचं ते, माझी कॅश द्या. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, कॅश मिळणार नाही जोपर्यंत काम पूर्ण करत नाहीस. अशातच दीपक म्हणत असतो, ठीक आहे, मी आत्ताच्या आत्ता पोलिसात जातो आणि सगळं काही सांगतो की तुम्ही मला आत्तापर्यंत काय काय करायला सांगितलं. हे ऐकल्यावर रागिणीची चांगलीच घाबरगुंडी उडते आणि रागिणी म्हणत असते, गप्प बस, वेड्यासारखं काही बोलू नकोस, याने तूही अडकशील आणि मीही, चांगलं माहिती आहे ना तुला. त्यावर दीपक म्हणत असतो, हो, पण मी काही महिन्यात बाहेर येईन, पण तुमची जी प्रतिष्ठा आहे, जी इज्जत आहे ती एकदा गेली का ती गेलीच. त्यावर लगेचच आता रागिणीने गपगुमान कपाटातून कॅश काढत दीपकच्या थोबाडावर फेकलेली असते. दीपक म्हणत असतो, आता कसं, हे आधी केलं असतं तर एवढं बोलावं लागलं नसतं ना मला. आणि लगेचच दीपक तिथून निघून जातो. आता मात्र रागिणी स्वतःशी बोलत असते, काय करू या भूमीचं मी, भूमीला आता बेशुद्धच ठेवून तिला मारून टाकू का काय करू असा विचार ती करत असते. त्याच वेळेला आकाश आता स्वतःशी बोलत असतो, ही भूमी अजून कशी आली नाही, खूप वेळ झाला. आकाश आता बेडरूममध्ये बाहेर येऊन किचनमध्ये जातो. किचनमध्ये भूमी नसते, हॉलमध्येही नसते. त्यामुळे आकाश थोडा चिंतेत पडतो आणि लगेचच तो आता भूमी भूमी अशी मोठमोठ्याने हाक मारतो. आता रागिणीला ही ऐकायला जाते. रागिणी स्वतःशी बोलत असते, यार या भूमीला औषधाचा मारलेला स्प्रे किती वेळ काम करेल सांगता येत नाही. भूमीला कधीही शुद्ध येऊ शकते आणि जर तिला शुद्ध माझ्या बेडरूममध्ये आली तर तिला वाटायचं हे काम मीच केलं आहे, अरे बापरे काय करू मी आता. आणि लगेचच आता रागिणी थेट हॉलमध्ये येते आणि म्हणत असते, काय झालं आकाश? त्यावर आकाश म्हणत असतो, अगं आत्या, भूमी कुठं दिसत नाहीये, ती पाणी प्यायला किचनच्या दिशेने गेली होती. त्यावर रागिणी म्हणत असते, मला माहिती आहे, ती बहुतेक काही कामानिमित्त बाहेर गेली आहे. आकाश म्हणत असतो, आत्या काय बोलतेस तू हे, रात्रीचे 3 वाजलेत, कुठे जाईल ती या वेळेला? त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, काय मला माहिती नाही, पण ती गेली आहे निश्चित. आणि अशातच आता आकाशही थेट घराबाहेर पडतो भूमीला शोधण्यासाठी. त्याच वेळेला रागिणीने खेचत फरफटत भूमीला बाहेर आणत आपल्या दुसऱ्या गाडीत भरलेलं असतं, जेणेकरून तिची विल्हेवाट लावण्यासाठी. आणि आता रागिणी या भूमीला एका उंच पहाडावरून खाली ढकलण्याचा विचार करत असते.
पण त्याच दरम्यान आता रागिणीला त्या गाडीत भरून तिला नेताना नाकी नऊ आलेले असतात आणि अशातच आता समोरून आकाश येत असतो आणि तेवढ्यात भूमीची शुद्ध उघडते आणि लगेचच भूमीने रागिणीला पाहिलेलं असतं आणि लगेचच आता भूमी रागिणीचा गळाच धरते आणि म्हणत असते, आत्या काय करताय तुम्ही हे माझ्याबरोबर? म्हणजे तो व्यक्ती तुमचा होता तर त्याने माझ्यावर हल्ला केला. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, कोण व्यक्ती? मी कोणालाही ओळखत नाही. त्यावर भूमी म्हणत असते, आत्या गप्प बसा, खोटं बोलणं बंद करा. आणि अशातच आता थेट भूमीने रागिणीला असं काही झापलेलं असतं की विचारून सोय नाही. रागिणीची ही चांगलीच उचलबांगडी होते आणि अशातच आता रागिणी थेट म्हणत असते, हे बघ भूमी, प्लीज माफ कर मला, पण मी तुझा जीव वाचवण्याचा विचार करत होते, तुला मी आता हॉस्पिटलला नेत होते. त्यावर भूमी म्हणत असते, आत्या माझा नाही तुमच्यावर विश्वास, तुम्ही मला बहुतेक मारण्यासाठी नेत असाल. त्यावर लगेचच आता तिथे आकाश म्हणत असतो, म्हणतो, भूमी कुठे होतीस तू? त्यावर भूमी म्हणत असते, आत्याची करामत, बहुतेक आत्या मला मारायला नेत होती. रागिणी म्हणत असते, आकाश असं असतं तर मी तुला बाहेर पाठवलं असतं का? त्यावर लगेचच आता थेट भूमी म्हणत असते, आत्या मी तुम्हाला शेवटचं सांगते, मी आत्तापर्यंत गप आहे याचा अर्थ हा नाही की मी तुम्हाला घाबरते, पण तुम्हाला तुमची जागा दाखवून द्यायला मला फारसा वेळ लागणार नाही, लायकीत राहा, फक्त एवढंच सांगायचं आहे मला. आणि अशातच आता थेट रागिणीची चांगलीच उचलबांगडी करत भूमीने तिची इब्रत काढलेली असते आणि तिला असं म्हटलेलं असतं, यापुढे जर तुमची मस्ती वाढली तर तुम्हाला गोलमटोल करून ना एका डब्यात भरली ना तर नावाची मी भूमी नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरंच येत्या काळामध्ये हे शक्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.